सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव श्री मोहम्मद शेख दादांचा आहे. या दादांचा अनुभव ऐकल्यानंतर आपल्याला कळणार आहे की स्वामींकडे कुठलाही जात धर्म नाही, तर स्वामी नेहमी म्हणायचे माणूस एकच जात आणि माणुसकी हा एकच धर्म. कारण दादा हे मुस्लिम समाजाचे आहे. दादांना स्वामींनी खूप सुंदर असा अनुभव दिलेला आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर कळेल की खरंच महाराजांचे जर मनापासून नुसते दर्शन घेतले तरी स्वामी सर्व संकट कसे दूर करतात. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे आहे त्यांनी या नंबरवरती शेअर करू शकता. आपल्या एका अनुभवाने जर एक नवीन सेवेकरी घडत असेल, जो स्वामी सेवा करण्याची इच्छा निर्माण होत असेल, स्वामीविषयी श्रद्धा भाव वाढत असेल तर अनुभव हा सांगितलाच पाहिजे. चला तर मग दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव मोहम्मद शेख, मी मुंबई येथील रहिवासी आहे. आज मी मला आलेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव शेअर करत आहे. मी मुस्लिम समाजाचा आहे, पण स्वामींनी मला जात धर्म काही न बघता माझी व्याधी कशी बरी केली हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. दादा म्हणतात, काय झालं होतं ना की मी मुंबईमध्ये कंपनीमध्ये कामाला होतो आणि एकेकाळी माझी घरची परिस्थिती ही खूप वाईट होती. घरामध्ये सतत आजारपण, सर्व कटकटी, भांडणे, घरी पैसाही राहत नव्हता, टिकत नव्हता. काय करावे काही कळत नव्हते. त्याच वेळेस मला कावीळ या व्याधीने ग्रासून टाकले. मी खूप इलाज केले, खूप दवाखाने केले, पण कुठेही काही फरक पडत नव्हता. काय करावे काही कळेना. मी खूप हैराण झालो होतो. शेवटच्या स्टेपला गेलो होतो. काही मार्ग सुचत नव्हता. त्याच वेळेस माझ्या आयुष्यामध्ये स्वामी महाराज आले. स्वामी महाराज माझ्या आयुष्यात येण्याचं कारण म्हणजे मी ज्या ऑफिसमध्ये काम करत होतो तिथे एक स्वामी सेवेकरी होते. माझे ते खूप छान मित्र होते. त्यांनी मला सांगितलं, दादा तुम्ही जर हिंदू समाजाचे नसला तरी महाराजांकडे कुठलेही जात धर्म नाही. एकदा शेवपाय म्हणून तुम्ही फक्त अक्कलकोटला जा, तिथे स्वामींचे दर्शन घ्या, तुमचे सर्व आजार हे स्वामी एका क्षणात बरे करतील. त्यांनी मला असं सांगितलं. त्याच वेळेस मी ठरवलं की काही होऊ आपण अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यायचे. मी गेलो आणि स्वामींचे दर्शन घेऊन मागे आलो.
मागे आल्यानंतर मला काहीही फरक जाणवला नाही. त्यानंतर मी त्यांना पुन्हा भेटलो व त्यांना सांगितलं. त्यावेळेस ते मला बोलले, तुम्ही तिथे गेले पण प्रसादालयात प्रसाद घेतला का? त्यावेळेस मी नाही म्हटलो. त्यांनी मला सांगितलं, तुम्ही आत्ता उद्या लगेच ताबडतोब पुन्हा अक्कलकोट येथे जा, तिथे महाराजांची विभूती आणि प्रसाद घेतल्याशिवाय मागे अजिबात येऊ नका. त्यावेळेस मी पुन्हा अक्कलकोट येथे गेलो. तिथे स्वामींचे खूप मनापासून दर्शन घेतले. स्वामींना खूप कळकळून विनंती केली आणि विभूतीही घेतली. त्यानंतर मी प्रसादालयात गेलो. तिथे महाराजांचा मी प्रसाद घेतला, प्रसाद खाल्ला. त्यानंतर मी येण्यासाठी मागे निघालो. मी ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये बसल्यानंतर मी जवळपास खूप पुढे आल्यानंतर माझ्या पोटामध्ये अचानक कळा येऊ लागल्या आणि मला टॉयलेटला जाऊ वाटू लागले. त्यावेळेस मी टॉयलेटला गेलो. मला खूप मोठे हे जुलाब होऊ लागले. माझ्या टॉयलेटचा खूप भयानक घाण वास येत होता. मला खूप त्रास होत होता. पण जेव्हा जेव्हा मी टॉयलेट करून येत होतो तेव्हा तेव्हा मला खूप बरेही वाटत होते. असे मला माझ्यासोबत 3-4 वेळेस घडले आणि मला जुलाब झाले. पण खूप छान शरीर हलकं हलकं झाल्यासारखं वाटत होतं. घरी आलो. त्यानंतर मला खूप बरं वाटत होतं. जो काही त्रास होता तो खूप कमी झालेला होता, काहीच राहिला नाही असंही म्हटलं तरी चालेल. कारण त्या टॉयलेटद्वारे माझी सर्व कावीळ स्वामींनी बाहेर काढली होती. महाराजांच्या विभूतीची ताकद आणि तेथील प्रसादालयाची ताकद मला कळाली होती. तेव्हापासून स्वामींवरचा विश्वास हा खूप वाढला. मी मुस्लिम असूनही स्वामींची सेवा करू लागलो. मी महाराजांचा खूप छान फोटो, सर्व साहित्य सेवेचे घेऊन आलो आणि माझ्या घरी मी स्वामींची रोज पूजा अर्चा सेवा करतो. जेव्हापासून स्वामी घरात आले आहेत तेव्हापासून घरातील खूप सारे वातावरण हे चेंज झाले आहे. जे काही प्रॉब्लेम आहे ते सर्व काही मिटले आहे. जेव्हा स्वामी नव्हते ना तेव्हा माझ्या घरातील जवळपास म्हणजे दर महिन्याला माझे 15-20 हजार हे दवाखान्यामध्ये खर्च होत होते. पण स्वामी आल्यापासून 1 रुपयाची गोळी माझ्या घरच्यांना आत्तापर्यंत माहीत नाही. घरातील सर्व आजार हे बरे झाले. माझ्याबरोबर माझे घरचेही स्वामी सेवा करू लागले आहे. आम्ही कुठल्याही समाजाचा विचार न करता फक्त महाराज आणि महाराज यांच्यावरच विश्वास ठेवून सेवा करत आहोत. आम्ही केंद्रात जात नाही, पण घरीच स्वामींची खूप सेवा करतो. खरंच मी त्या दादांचा खूप खूप आयुष्यभर ऋणी राहणार आहे, ज्यांनी स्वामी माझ्या आयुष्यामध्ये आणले. खरंच स्वामी म्हणायचे, हम गया नहीं जिंदा है. ती प्रचिती प्रत्येकाला येते आणि तशीच मलाही आली आहे. स्वामी अशीच अखंड कृपा माझ्या घरावर आणि सर्वांवर ठेवा. सर्वांचे कल्याण करा, सर्वांचे भले करा. जे कोणी दुःखात आहे त्यांचा त्रास लवकर कमी करावा, तुम्हाला हीच माझी विनंती आहे. असा माझा छोटासा स्वामींनी दिलेला अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर या दादांना स्वामींनी अनुभव दिला. खरंच महाराज हे खूप दयाळू आहे. महाराजांपुढे कुणीही काही करू शकत नाही. महाराजांच्या मनात असेल ना तर महाराज त्याला बरं करतात आणि सर्व संकट दूर करतात. पण महाराजांच्या मनात नसेल, त्याचे भोग जर संपलेले नसेल तर ते भोग महाराज संपून घेत असतात. त्यामुळे प्रत्येकाने महाराजांवरती विश्वास ठेवून सेवा करत राहा. एक दिवस असा येणार आहे की स्वामी तुमची सर्व इच्छा, सर्व संकटे हे दूर करणार आहे. फक्त स्वामींवरती श्रद्धा आणि विश्वास ठेवा. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.